नाही शक्यतो. बावीस फेब्रुवारीपासून बावीस फेब्रुवारी ते बावीस मार्च या एक महिन्याच्या कालखंडात बावीस फेब्रुवारी, कारण शिवजयंती असल्यामुळं आपल्याला तिथपर्यंत आपला मोठा उत्सव आहे, सण आहे आपल्यासाठी, आपल्या राजांचा जयंतीचा, त्याच्यामुळं लोक गुंतलेले असतात, त्याच्यात कामात असतात. बावीस फेब्रुवारी ते बावीस मार्चपर्यंत आपल्याला एक एकत्र गाठीभेटीचं नियोजन करायचं आहे. म्हणजे कसं की एखाद्या गावात राज्यभरातल्या, पश्चिम महाराष्ट्र असू द्या, खानदेश विदर्भ असू द्या, मुंबई असू द्या, एखाद्या खेड्यागावात जर काही अडचण आली तर ती एखाद्या वेळेस आम्हाला माहीत होत नाही आणि आमची काय माहिती असेल तर डायरेक्ट गाव खेड्यापर्यंत एखाद्या वेळेस जात नाही. म्हणून इथून पुढं इथून पुढं प्रत्येक गावातली अडीअडचण ही आम्हाला माहीत झाली पाहिजे, छत्रपती भवनला आपल्याला माहीत झाली पाहिजे आणि इथली माहिती थेट गावापर्यंत गेली पाहिजे. म्हणजे असं व्हायलाच नको आता की मधला कोण माहिती देत नाही किंवा मधली मधीच माहिती गाळली जाती, गोरगरिबाच्या अडचणी मग सोडवायच्या कशा. याच्यासाठी ना बावीस फेब्रुवारी ते बावीस मार्चपर्यंत थेट गावापर्यंत गावाची अडचण आम्हाला कळाली पाहिजे आणि आमची इथली माहिती थेट गावात कळाली पाहिजे. यासाठी एक लोकांना भेटायचं आपण या महिन्याभराच्या काळात तुम्ही कधी या, पण राज्यातल्या प्रत्येक गावात प्रत्येक गावातून म्हणतो हा, राज्यातल्या प्रत्येक गावातून हे आपण छत्रपती भवनलाच नियोजन करतोय सगळं. बावीस फेब्रुवारी ते बा बावीस मार्चपर्यंत प्रत्येक गावात गावातली अडचण आम्हाला कळाली पाहिजे म्हणून महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावातल्या माणसानं बावीस फेब्रुवारी ते बावीस मार्च या एक महिन्याच्या कालावधीत कधीही या उपोषण करते, म्हणजे पावणे दोन वर्षापासूनचं कोणी आपल्या गावात उपोषण केलं असलं तर ते या, साखळी उपोषण करते या, आंदोलन करते, अनेक वेगळे वेगळे आंदोलनं करणारे होते, सभा घेतल्या, त्याचे नियोजक आयोजक सेवक होते, स्वयंसेवक होते, ते मोर्चातले आपल्या सगळे एकूण जे जे उपोषण करते होते, ज्यांनी ज्यांनी याचा सहभाग घेतला आहे, सगळ्या मराठा समाजानंच घेतला, पण सगळाच मराठा समाज नाही येऊ शकत, यांनी या. आणि विशेष आता शेवटचं सांगतो, आपल्याला गाव टू गाव जोडायचं आहे. कारण काय होतंय, गोरगरिबाला जर अडचण आली त्यांनी सांगायचे कोणाला, एखाद्या दिवस माझ्याजवळचे सुद्धा फोन उचलत नाहीत, मग गोरगरिबांनी काय करायचं? म्हणून ह्या महिन्याच्या काळात डायरेक्ट कनेक्टिव्हिटी करायची, आपल्याला डायरेक्ट कनेक्ट करायचं. गरीब लोक ते डायरेक्ट छत्रपती भवन, कोणाला अडचण आली तो डायरेक्ट त्याच्यापर्यंत मेसेज जाणार आहे किंवा आमच्यापर्यंत येणार आहे. मग ते गावात राहिले तरी चालतं, गावातून सांगितलं त्यांनी तरी चालतं. त्यानंतर फक्त महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावातल्या माणसानं, गावातल्या म्हणतो आम्ही, गल्लीतल्या सुद्धा, गल्लीतली जरी अडचण आली, गल्लीतसुद्धा तरी ते आम्हाला माहीत होणं गरजेचं आहे. आम्हाला त्यांना मदत करता आली पाहिजे, सहकार्य करता आलं पाहिजे. एखाद्या फोन केले तर इकडचे उचलीत नसतील किंवा असं काय होत असेल तर इथून मागचं काय झालं असेल ते झालं, पण इथून पुढं सगळ्या क्षेत्रातल्या नोकरदार असेल, शिक्षक असेल, पोलीसमध्ये असेल, आरोग्यात असेल, तो महसूलमध्ये असेल, तो एखाद्या कंपनीने असेल, नोकरदार कुठला कर्मचारी वर्ग असू द्या, कोणालाही अडचण आली तरी डॉक्टर वकील तरी पण ही आपल्याला कनेक्टिव्हिटी जोडावी लागणार आहे. म्हणजे नियोजनबद्ध काम होणार आहे. कारण लोकांच्या अडचण काय होतं, नुसती गर्दी आणि त्या गर्दीत काम कोणाला सांगायचं आम्ही हेही कळत नाही आणि आलेल्या लोकांनी कोणाला सांगायचं आमच्याकडेला हेही कळत नाही. त्याच्यामुळे लोकांचे ना कामं झाले पाहिजे, कामं महत्त्वाचे आहेत आपल्यासाठी, हे समजून घ्या. म्हणून मी एक दोन तीन मिनिटासाठी जास्तीचं हे सांगितलंय की याच्यात खरं गोरगरिबाची ते शेतकऱ्याचं इथे शेतकऱ्याची माहिती आमच्यापर्यंतच येत नाही डायरेक्ट, त्याला मग सांगायचंय गर्दी आहे. त्याच्यामुळे आपण एक हे महिनाभर आता अभियान ठेवल्यासारखं ठेवलं, याला अभिमान अभियान नाव नका देऊ, परंतु बावीस आता फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते बावीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत एक महिन्याच्या काळात कसलंही काम असलं तरी प्रत्येक गावातला माणूस आता येऊ शकतो. एक दिवस जर राबविलं तर पुऱ्या राज्यातले येऊ शकत नाहीत आणि आले तर भेट होणार नाही. आता कुणी म्हणू शकणार नाही मला टाईमच नाही मिळाला. एक महिन्याच्या आत तुम्हाला केव्हा टाईम मिळू द्या, बावीस फेब्रुवारीपासून ते बावीस मार्चपर्यंत कधीही टाईम मिळू दे, कधी पण रातची या दिवसा या कधी या, त्यावेळेस आपण ते चोवीस घंटे काम सुरू ठेवणार एक महिन्यासाठी. आणि एक महिन्यात राज्यातली गावागावातपासून ते छत्रपती भवनापर्यंत एकमेकाला डिटेल माहीत झालं पाहिजे. साधी जरी अडचण आली तरी एकमेकाच्या मदतीला धावून गेलं. गरीब डायरेक्ट आंतरवालीपर्यंत नाही येऊ शकत. मग त्या गरिबाचं त्याचं जर छत्रपती भवनला आंतरवाली जर काम कळालं तर आम्ही इथून त्याचा सोडवण्याचा प्रयत्न करू. इथून म्हणजे घरपोच सेवा करायची आम्हाला, गोरगरीब मराठ्यांचे अडीअडचणी सोडवण्याची घरपोच सेवा करायची. मग जर त्यांना गावात अडचण आली तर तालुक्याला त्यांच्या जिल्ह्यात काही काम असेल त्यांना आम्ही इथून तिथं लोक उभा करून त्यांच्या कामात त्यांना हातभार लावणार आहे. म्हणून हे खूप गरजेचं आहे. आणि गोरगरिबांनीच या, म्हणजे बाकीच्यांनी येऊ नका असं नाही. गोरगरीब काय म्हणतो, गेला तो अमुक अमुक, तो गेला आता आमच्या गावाच्या वतीनं, दहा पाच जण गेले आमच्या गावाच्या वतीनं. जर कदाचित त्या काही राजकीय डोक्यात ठेवून आले, काही आले तर परत उद्या त्याला त्या गरिबाचं काम त्यांनी ऐकू नये. त्यामुळे गरिबांनी सुद्धा या, कारण आपलं काम आपल्यालाच सोडवायचं, आपण गरिबांनीच गरजवंताचंच काम गरजवंतांनीच पुरं करायचे. म्हणून गरिबांनीच या चळवळीत उभं राहायचे, या आंदोलनात उभं राहायचे, अडीअडचणीत उभं राहायचे. त्यामुळे ही गोष्ट मात्र आता पक्की समजून घ्या की गाव गाव टू गाव जोडायचं आता, कारण इथली माहिती छत्रपती भवनची आंतरवालीची माहिती डायरेक्ट गावात गेली पाहिजे आणि गावातली माहिती अडीअडचणीची डायरेक्ट छत्रपती भवनला, आंतरवालीला, शहागडला आम्हाला कळालीच पाहिजे.
पैठण फाटा शहागडला, यासाठी आपण कनेक्ट करतोय. तुम्ही बावीस फेब्रुवारीपासून बावीस मार्चपर्यंत कधी या आता, म्हणजे काम करणारे असतील, प्रमुख लोक असतील, आपले सगळे सगळे म्हणलो आम्ही, गरीब श्रीमंत उद्योजक व्यावसायिक याच्यात काय भेद नाही, कर्मचारी काहीच भेद नाही, प्रत्येकाने यायचं. आणि आप आम्ही आता लोकांच्या अडवणी अडचणी सोडवण्याचं काम करणार आहेत, परंतु अडचणी सुटत नसतील तर काय उपयोग आहे? आपली एवढी मोठी गर्दी असून काय उपयोग आहे? कारण गरिबाची माहिती आमच्यापर्यंत येत नाही, गरीब इकडे येऊ शकत नाही. त्यामुळे एकदाच यायचं आणि हे पूर्ण कनेक्ट करून घ्यायचं. म्हणजे गल्लीत जरी अडचण आली तरी डायरेक्ट आंतरवालीत माहीत झाली पाहिजे, छत्रपती भवनला माहीत झाली पाहिजे. इतकं पक्क नेटवर्क करणं आपल्याला गरजेचं आहे, तेव्हा आपल्या गोरगरिबाचे प्रश्न सुटणार आहेत. आणि कोणीच म्हणायचं नाही मी गरीब आहे, आपण काय जायचं, आमचे आमके आमके जाते, आमके आमके बी येतील, तुमचे कोण असतील, पण तुम्ही सुद्धा, कारण आपण आपल्या कुटुंबाला, गावाला, गल्लीला अडीअडचण आली तर सहकार्य झालं पाहिजे ना. दुसऱ्याच जीवावर कवर अवलंबून राहायचं, तेव्हा दुसरा नाही गेला तर मग तसंच आम्ही सुद्धा हातात घेतले की तुम्ही सांगितलेलं काम त्याने जर नाही केलं तर मग काय करायचं. त्याच्यामुळे ते आमच्यापर्यंत डायरेक्ट आता माहीत झालं पाहिजे. फोन केला तुम्ही एखाद्या गरिबाने, नाही त्याने फोन उचलला तर काय करायचं, तुम्हाला अडचण आली. म्हणून आपल्याला हे आता जोडणं खूप गरजेचं आहे, खूप गरजेचं आहे. म्हणून लक्षात ठेवा, बावीस फेब्रुवारीपासून बावीस मार्चपर्यंत सलग एक महिना आपण हे काम सुरू करणार आहे. सलग सगळ्यांनी महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावातल्या माणसानं, म्हणजे पश्चिम महाराष्ट्रातले प्रत्येक गावातल्या माणसांना यायचं आहे, कोकणच्या प्रत्येक माणसांना यायचं आहे, मुंबईतल्याही प्रत्येक गावागावातल्या माणसांनी यायचं आहे, खानदेशातल्या प्रत्येक गावागावातल्या माणसांनी यायचं आहे, विदर्भातल्या प्रत्येक गावागावातल्या माणसांनी यायचं. कारण कुणबी आणि मराठा एकच आहे, भेद ठेवायचा नाही. विदर्भ खानदेशवाल्यांनी भेद ठेवायचा नाही. आपण कुणबी आणि मराठी एकच आहेत, अडचण आल्यावर कुणी येत नाही आपल्या मदतीला. नुसतं दाटून ओबीसी ओबीसी म्हणतात, कोणी येत नाही. म्हणून माझी विनंती आहे की कुणबी आणि मराठा एकच आहे, विदर्भातल्याही गावा गावातल्या माणसांना यायचंय. आपल्याला एकमेकाच्या अडचणी माहीत झाल्या पाहिजेत, कारण राज्य आपण जर एकत्र राहिलो सगळे तर आपल्या पुढचे संकट आपल्याला येणार नाही. मराठवाड्यातल्या सुद्धा गावागावातल्या माणसानं स्वतःहून यायचं, कोणीही म्हणायचं नाही की आमच्या गावातले अमुक अमुक गेले, त्या अमुक अमुकने नाही काम केल्यावर आपल्या कुटुंबाने काय करायचं, आपल्या गल्लीतल्या गावातल्या लोकांनी काम काय काय करायचं. त्यामुळं आपण या मोहिमेत सहभागी व्हायचं आहे. आपल्याला कनेक्टिव्हिटी जोडून घ्यायची, बेस्ट नेटवर्क जोडायचं, गाव थेट गावापर्यंत आमची माहिती गेली पाहिजे, गावाची माहिती किंवा अडचण थेट आम्हाला कळाली पाहिजे. म्हणून काम आता सुरू बावीस फेब्रुवारी ते बावीस मार्चपर्यंत.